सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता भैरवी आणि तारा सावलीच्या घरी आलेले आहेत आणि भैरवीने सावलीला गाणं गाण्याचा आग्रह केलेला आहे. त्यावेळेस सावली म्हणते की आता इथे सारंग सर आहेत आणि सगळेच आहेत, तर मी कसं काय गाणं गाऊ शकते. भैरवी तिला दम देते आणि म्हणते की हे तुझं तू बघायचं, मला काहीही सांगायचं नाही. आणि ताराचा आवाज हा तिचा नसून हा तुझा आहे, हे सत्य तुझ्या घरातले सोडून इतर कोणालाही कधीही कळता कामा नये, याचीसुद्धा जबाबदारी तुझीच आहे. आणि हे सर्व सारंग मागणं ऐकतो. आता सारंग भर भैरवीची कशी वाट लावणार हे बघणं खूप रंजक ठरणार आहे. इकडे जगन्नाथने सुद्धा भैरवीचा अख्ख्या खानदानाचा इतिहास जमा करून ठेवलेला आहे आणि जगन्नाथ सुद्धा आता भैरवीसोबत एक खतरनाक चाल खेळणार आहे.